नमस्कार, जर आपल्या आधार कार्डला 10 वर्ष झालेले असतील किंवा त्यापेक्षा जास्त वर्ष झालेले असेल तर आजच आपण आपले आधार कार्ड जे आहे ते अपडेट करून घ्यावे. 14 मार्च 2024 पर्यंत आपण आधार कार्ड जे आहे ते फ्रीमध्ये अपडेट करू शकतो. यामध्ये आपल्याला आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ ऑनलाईन पद्धतीने अपलोड करायचा आहे. स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण चॅनलवरती वगैरे नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा डायरेक्ट गुगलवरतीही जाऊन आपण इथे जे ऑफिशियल वेबसाईट आहे ती आपल्याला इथे टाकायची. uidai.gov.in ही वेबसाईट इथे टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला जी भाषा अवगत आहे ती भाषा इथे सिलेक्ट करायची. इथे मी इंग्लिश करतो. यानंतर आपल्याला नेक्स्ट पेजवरती जायचं आहे. इथे आपल्याला माय आधार आहे यावरती टिक करून डॉक्युमेंट अपडेट यावरती टिक करायचं आहे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इनवरती आपल्याला टिक करायचं आहे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे आपल्याला 12 अंकी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. यानंतर जो कॅप्चा आहे तो आपल्याला इथे कॅप्चा टाकायचा आहे. यानंतर आपल्याला सेंड OTP यावरती आपल्याला टिक करून OTP verify करायचा आहे. यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथून आपल्याला your Aadhaar needs document update यावरती आपल्याला क्लिक here इथे टिक करायचं आहे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. यानंतर आपल्याला जे डॉक्युमेंटची सर्व्हिस आहे ती आपल्याला फ्रीमध्ये आहे. यामध्ये आपल्याला कोणताही चार्ज इथे लागणार नाही. यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवरती टिक करायचं आहे. यानंतर आपल्यापुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथून आपल्याला परत नेक्स्ट करायचं आहे. यानंतर आपल्याला जी माहिती आहे ती व्यवस्थित आहे का एकदा बघायची. यानंतर इथे yes I verify यावरती टिक करून नेक्स्ट बटनवरती टिक करायचं आहे. यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. इथे जे आपण डॉक्युमेंट अपलोड करणार आहे त्यांची साईज जी आहे ती 2 MB आहे आणि जे डॉक्युमेंट आपण अपलोड करणार आहे ते JPEG, PNG आणि PDF स्वरूपातच असले पाहिजे. यानंतर आपल्याला जे आयडेंटिटी प्रूफ आपल्याला निवडायचं आहे. इथून आपल्याला जे आपल्याकडे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचं आहे. यानंतर view details and upload document यावरती आपल्याला टिक करून जे डॉक्युमेंट आहे ते आपल्याला अपलोड करायचे आहे. यानंतर आपल्याला ॲड्रेस प्रूफमध्ये जे आपल्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल आहे ते आपण इथून सिलेक्ट करायचे. View details and upload document यावरती टिक करून पुढे प्रोसेस करायची. यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवरती टिक करायचं आहे. यानंतर आपल्याला जी सर्व्हिस आहे ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. यानंतर आपल्याला 14/3/2024पर्यंत जे डॉक्युमेंट आहे ते त्यासाठी आपल्याला कोणताही चार्ज आकारला जाणार नाही. इथे आपल्याला फायनली सबमिट करायचं आहे. यानंतर आपण सबमिट बटनवरती आपल्याला टिक करायचं आहे. सबमिट बटनवरती टिक केल्यानंतर आपल्या पुढे एक नवीन असं पेज ओपन होईल. जी आपली रिक्वेस्ट आहे डॉक्युमेंट अपडेटेशनची ती की सक्सेस झालेली आहे. इथून आपण आपले जे डाउनलोड अक्नॉलेजमेंट स्लिप आहे ते आपण इथून डाउनलोड करू शकतो. अशा प्रकारे आपण आपले आधार कार्ड जे आहे ते घरी बसून अपडेट करू शकतो.